उन्हाळा चालू झालेला आहे आणि मुलांना शाळेला देखील सुट्टी पडलेली आहे आणि मुलांना आवडीचं म्हटलं तर कुल्फी. अगदी सोप्या पद्धतीने आपण आज मऊ लुसलुशीत अशी कुल्फी बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण अगदी घरगुती साहित्यामध्ये कुल्फीची रेसिपी बनवणार आहोत, अगदी सोप्या पद्धतीने आणि दुधापासून आपण आज खास कुल्फी बनवणार आहे. त्यासाठी मी घेतलेलं आहे 1 लिटर दूध आणि ते आपण दूध आहे हे गरम करायला ठेवलेलं आहे. दूध गरम झालंय, एक मी छोटासा उकळासुद्धा घेतलेला आहे. आता ह्यामध्ये मी केशरचं माझ्याकडे लिक्विड आहे ते मी ह्यामध्ये घालते, त्यामुळे कुल्फीला कलर देखील खूप छान येतो आणि टेस्टी लागते. जर का तुमच्याकडे केशरचं लिक्विड नसेल तर तुम्ही ह्यामध्ये केशरसुद्धा घालू शकता. तर हे थोडंसं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. दुधाला उकळा आलेला आहे आणि दूधसुद्धा आता उकळून झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये सतत चमचा फिरवून आपल्याला हे दूध आहे हे परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून हे दूध आहे हे पातेल्याला लागू नये. दूध जेव्हा मी पातेल्यामध्ये टाकलं होतं त्यावेळेस मी पातेलं हे ओल्या म्हणजे आपण पाणी टाकलं होतं आणि थोडंसं पातेलं हे ओलं करून घेतलं आणि त्याच्यानंतर ह्यामध्ये आपण दूध घातलं होतं, कारण का तर दूध त्यामुळे करपत नाही, म्हणजे पातेल्याला लागत नाही. आता हे दूध आहे सतत मी मिक्स करणार आहे आणि जशी जशी ही साय येणार ती आपल्याला साय ही सर्व दुधामध्ये मोडून घ्यायची आहे. हे बघा, आणि दुधाचा कलर देखील बघू शकता खूप सुंदर आला आहे, केशरमुळे कलर चेंज झालेला आहे. आता ना जशी जशी दुधाला साय येते तशी तशी ही साय आपल्याला दुधामध्ये ह्या मोडून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला ह्या दुधामध्ये साय बिलकुल जमा होता कामा नये, ही सतत आपल्याला हे दूध आहे हे मिक्स करत राहायचं आहे. आणि जशी जशी कॉर्नरला अशी ही साय जमते तशी तशी आपल्याला ही मोडून ही दुधामध्ये घालायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने बघू शकता. आणि जर का इथे कॉर्नरला अशी साय आली आणि जर का ही दुधाला इथे साय आल्यानंतर ही करपू शकते आणि करपल्यामुळे आपल्या कुल्फीची टेस्ट आहे ही चांगली लागत नाही, म्हणून हे सतत आपल्याला हे दूध आहे हे मिक्स करायचं आहे. आता हे दूध आहे ना बऱ्यापैकी मी जवळजवळ 1-2 मिनटं ही व्यवस्थित मी हे उकळून घेतले आहे आणि साय देखील मी अशा प्रकारे ही मोडत आहे आणि दुधामध्ये पुन्हा घालत आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, मी ना जवळजवळ 12 काजू घेतले होते आणि पाण्यामध्ये भिजत घातले होते. आता हे काजू आहेत ना हे मी मिक्सरला थोडंसं दूध घालून हे वाटून घेणार आहे. भिजत घातलेले काजू आहेत ना हे सर्व मिक्सरला वाटून घेतलेले आहेत. आता हे सर्व आपल्याला ही पेस्ट आहे ही दुधामध्ये घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायची आहे.
आता हे सर्व मी पुन्हा मिक्स करून घेते, बघू शकता. आणि जेवढी पुन्हा ही साय जशी कॉर्नरला जमा होते तशी ही मी मोडत जाते. त्यामुळे ह्या दुधाचं जे म्हणजे कुल्फीचं जे टेक्स्चर येते ना ते मावासारखं येते. त्यामुळे इथे मावा वगैरे किंवा आपण कुठलीही मिल्क पावडर नाही घातली तरीसुद्धा चालेल, फक्त दुधावरच आपण ही कुल्फी बनवणार आहोत, बघू शकता. आणि हे सतत मी दूध आहे हे चमच्याने मिक्स करत आहे. जवळजवळ मी 10 मिनटं होऊन गेली आहेत आणि मी दूध हे पूर्ण आटून घेतलेलं आहे. बघू शकता आपण जवळजवळ 1 लिटर दूध घेतलं होतं आणि सतत ह्याची मी साय ही मोडत गेली आणि त्यामुळे दूध देखील खूप छान असं जाड असं झालं आहे. ह्याला टेक्स्चरसुद्धा खूप छान आलेलं आहे आणि जेवढं ना म्हैशीचं दूध घेईल तेवढं ही कुल्फी याची खूप सुंदर बनते. बघू शकता बऱ्यापैकी हे दूध सर्व आटून घेतलेलं आहे आणि ही प्रोसिजर आपल्याला मध्ये स्लो करायचा गॅस, मीडियम गॅस करायचा आणि अशा पद्धतीने हे दूध आहे हे आपल्याला उकळून घ्यायचं आहे आणि ही साय आहे ही मोडत जायची आहे. आणि जर का तुम्ही प्रोसिजर केली नाही तर तुम्हाला कुल्फी ज्यावेळेस खातील त्यावेळेस तुम्हाला कुल्फी म्हणजे करपल्याचा दुधाचा वास येऊ शकतो. म्हणून सतत हे दूध आहे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि बिलकुल पातेल्याला लागता कामा नये. ही सर्वात महत्त्वाची टीप आहे. आणि दुसरी गोष्ट म्हटली तर आपल्याला गाडीवर त्याचप्रमाणे कुल्फी ज्यावेळेस आपण विकत घेतो त्यावेळेस आपल्याला कसा विचार पडतो, हे दूध चांगलं असेल की नाही, दुधाची कुल्फी चांगली असेल किंवा नसेल. तर अशा पद्धतीने ना आपण घरच्या घरी दुधाची कुल्फी बनवली तर किती सुंदर बनते आणि मुलांनासुद्धा खायला छान लागते. तर आता बऱ्यापैकी हे दूध आहे हे मी आटवून घेतलेलं आहे, बघू शकता. आणि खूप जाडसर असं हे दूध रेडी झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि पूर्ण हे दूध आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. दूध आहे ना हे मी पूर्ण थंड करून घेतलं आहे, बघू शकता. आणि जाडसर आणि एकदम दाटसर असं हे दूध आहे हे रेडी झालेलं आहे. आणि बघू शकता ह्याच्यामध्ये पूर्ण असं ही मलईदार असं हे दूध रेडी झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला जवळजवळ 2 चमचे मी गूळ घेतलेला आहे. आपण इथे साखरचा वापर करणार नाही आहेत आणि ऑलरेडी आपण हे दूध आहे बऱ्यापैकी आटवून घेतलेलं आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये ना बराचसा गोडवा ह्याला दुधाला येतो, त्याच्यामुळे आपल्याला गूळ जास्त काही लागणार नाही आहे. आता मी ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये अगोदर काजू फिरवून घेतले होते तेच हे मिक्सरचं मी भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी हे गूळ आहे हे घालून घेते. त्याचप्रमाणे वेलची पावडर घालते 1 टेबलस्पून. ह्याच्यामध्ये तुम्हाला जायफळची पावडर घालायची असेल तीसुद्धा तुम्ही घालू शकता, पण मी फक्त वेलचीची पावडर घातलेली आहे. एक सुवाससुद्धा खूप छान येतो. आता ह्यातलंच आपल्याला एक पळीभर मी दूध घालते. हे जाडसर जे दूध बनवलेलं आहे आपण तेच घालणार आहोत. जसं तुम्हाला वाटायला आपल्याला म्हणजे थोडंसं गूळ आहे हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं दूध घालणार आहे. जसं लागेल तसं आपण घातलं तरीसुद्धा चालायचं आहे. हे सर्व मी मिक्सरला फिरवून घेते. हे मिक्सरला मी सर्व फिरवून घेतलं. आता ह्या दुधामध्ये आपण घालूया.
सर्व घालून घ्यायचा आहे पूर्ण. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता सर्व हे गूळ जे आपण मिक्सरला फिरवून घेतलं होतं ते सर्व दुधामध्ये घालून घेतलेलं आहे आणि पूर्ण आपण मिक्स करून घेऊया. आणि खूप सुंदर असा ह्या दुधाला ना कलर आलेला आहे. जसं आपण मार्केटमध्ये जसं आपल्याला कुल्फीचा कलर असतो त्याच पद्धतीने ह्या दुधाला कलर येतो. बघू शकता असा मस्त असा कलर आलेला आहे. आणि पातेल्याला बघा दूध बिलकुल चिकटलेलं नाही आहे. खूप सुंदर असं हे दूध आता रेडी झालेलं आहे कुल्फीसाठी. आता कुल्फी बनवण्यासाठी मी माझ्याकडे जे मोड आहे ते मी घेते. गूळ जेव्हा आपण घालतो ना तेव्हा सगळ्यात दुसरी टिप्स महत्त्वाची म्हटलं तर दूध पूर्ण हे थंड झाल्यानंतरच आपल्याला गूळ घालायचा आहे. आता मी कुल्फीचे मोड घेतले आहेत, त्याच्यामध्ये हे सर्व दूध आहे हे घालून घेते. अगर जर का तुमच्याकडे कुल्फीचे मोड नसतील तर तुमच्याकडे आपण जे कप असतात चहा प्यायचे ते घेतले तरीसुद्धा चालतील. जसे तुमच्याकडे ग्लास असतील, पेला वगैरे असेल तर तुम्ही त्याचा वापरसुद्धा करू शकता. आणि त्याच्यामध्ये दूध घातल्यानंतर तुम्ही काय करायचं, तुमच्याकडे बटर पेपर किंवा तुमच्याकडे सिल्वर फॉईल असेल ती घेतली तरीसुद्धा चालेल. आणि ती एखादा पेला तुम्ही जो काही जे भांडं घेतील त्याच्यावरती ते लावून घ्या आणि घट्ट लावून घ्या, त्याच्यामुळे कुल्फी खूप छान बनेल. आता हे सर्व मी मोड आहेत हे भरून घेते. आता हे सर्व मी साही मोड हे भरून घेतलेले आहेत कुल्फीने आणि 1 लिटर दुधाचे बरोबर 6 हे कुल्फीचे मोड रेडी झालेले आहेत, कारण आपण भरपूर दूध हे आटवलं होतं. आणि छानशी अशी जाडसर अशी कुल्फी रेडी होणार आहे. म्हणजे जवळजवळ आपण 1 लिटर दूध घेतलं होतं, त्यापेक्षा अर्धा लिटरपेक्षा कमी दूध आपण हे आटवलेलं आहे. आणि सुंदर अशी मऊसूद दाणेदार अशी ही कुल्फी आहे ही रेडी होणार आहे. आता 10 तासासाठी मी डीप फ्रीजरमध्ये ही कुल्फी ठेवून देणार आहे आणि 10 तास किंवा तुम्ही रात्रभर ठेवा तरीसुद्धा चालेल. तर आता ही कुल्फी रेडी झाल्यानंतरच आपण भेटूया. 10 तास झालेली आहेत आणि कुल्फी देखील रेडी झालेली आहे. एकदम मस्त अशी कुल्फी रेडी झालेली आहे, सर्वांना आवडेल अशी ही रेडी झालेली आहे. आता मी पाणी घेतलेलं आहे, पाण्यामध्ये आपण एक एक कुल्फीचा मोड घालूया आणि ही कुल्फी आहे ही सोडून घेऊया. 2 मिनिटं असं आपण एखाद मिनिट असं गोल गोल फिरवून घ्यायचं आणि कुल्फी आपण काढून घ्यायची. बघू शकता एकदम मस्त अशी ही कुल्फी रेडी झालेली आहे. मस्त अशी कुल्फी रेडी झाली आहे, खूप सुंदर झाली आहे चवीला. आणि आजची जी आपण कुल्फी बनवलेली आहे ती गुळाच्या म्हणजे गूळ वापरून आपण कुल्फी बनवलेली आहे. म्हणजे जे लोक बरेच जण साखर खात नाही अशा लोकांसाठी ही खास मी आज गुळापासून ही कुल्फी बनवलेली आहे.
चवीला तर एक नंबर लागते. आणि गाडीवर जेव्हा येतो तेव्हा आपल्याला बऱ्यापैकी पैसे द्यावे लागतात. तर अशा पद्धतीने जर का आपण घरीच कुल्फी बनवली तर किती सुंदर. आणि बघू शकता अशी दाणेदार अशी ही कुल्फी रेडी झालेली आहे. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला अगदी दाणेदार अशी ही कुल्फी रेडी झालेली आहे बघू शकता आणि खूप सुंदर अशी चवीची झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमच्या घरामध्ये कुल्फी बनवून बघा आणि मुलांना खायला द्या, खूप आवडेल त्यांना. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी खास गुळापासून कुल्फी बनवलेली आहे अगदी घरच्या सोप्या साहित्यामध्ये आणि सोप्या पद्धतीने. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा आणि जर का कोणी चॅनल नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या आणि बाजूला बेल बटन आहे ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा जेव्हा आपला व्हिडिओ अपलोड होईल तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकामध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही कुल्फी कशी बनवायची ती माहिती मिळेल. आणि एक लाईक देखील करत जा आणि अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये कळवत जा, जेणेकरून तुम्हालासुद्धा काही वेगळ्या आयडिया द्यायच्या असतील तर तुम्ही मला देऊ शकतात. अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.